Bahū devā manussā ca maṅgalāni acintayuṃ, akaṅkhamānā sotthānaṃ brūhi maṅgalamuttamaṃ. Asevanā ca bālānaṃ paṇḍitānañca sevanā, pūjā ca pūjanīyānaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. संपूर्ण जगाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युगप्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच परिवर्तनवादी संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या मंगलमय दिनी या वाशिम नगरीमध्ये आज आम्ही इथे आलोत. आताच पूजनीय धम्मानंद भंतेजींनी अतिशय सुंदर असा उपदेश आपल्याला केलेला आहे. खरं तर भगवान बुद्धांनी 2500 वर्षांपूर्वी जेही काही उपदेश दिले आहेत ते सर्व मानव प्राण्यांच्या हितसुखासाठी आहेत. तेव्हा भगवान बुद्ध म्हणतात की जीवन हे अनमोल आहे, परंतु कोण या जीवनाला कशा प्रकारे वापर करते हे प्रत्येकावर अवलंबून आहे. जसं काही झाडं असतात, त्यांना असे काही फळं येत नाहीत आणि काही झाडं अशी असतात की त्यांना फळं येतात. काही फुलं अशी असतात, ती फुलं पूजेसाठी, लोकांच्या स्वागतासाठी वापरण्यात येतात आणि काही फुलं अशी असतात, ती फुलं तर असतात, पण ती ना कोणत्या पूजेसाठी ना कोणत्या लोकांचं स्वागत करण्यासाठी त्याचा वापर होतो.
तर हे मानवी जीवन प्रत्येकाला मिळालं आहे. भंतेजींनी आता सांगितलं, भगवान म्हणाले किच्छो मनुष्यपटी लाभो. किच्छो मनुष्यपटी लाभो म्हणजे मनुष्याचा जन्म प्राप्त होणे ही फार कठीण गोष्ट आहे. किच्छो हे कठीण गोष्ट आहे म्हणाले भगवान. आणि इथे आल्यानंतर सद्धम्मावर, बुद्धावर, संघावर आपली श्रद्धा बसणे, निर्माण होणे हेही फार दुर्मिळ आहे. लोक पाहतोय आपण, अनेकांना फोटोतले बुद्ध माहिती आहेत, बरोबर आहे, मूर्तीतले बुद्ध माहिती आहे, पण हकीकतमधले बुद्ध माहिती नाही आहे, बरोबर आहे. माणसं माणसंच आहेत, कुणाला कोणतं ज्ञान आहे, कुणाला कोणतं ज्ञान आहे, बरोबर आहे. आपणही कलाकार आहात. भगवान बुद्धांनी तर सांगितलं की अंगी कलागुण असणे हेही उत्तम मंगल आहे. ज्यांच्या अंगी कलागुण असतात ती माणसं मरत नाहीत. ज्यांच्या अंगी कलागुण असतात, मग ते कोणी काव्य करत असेल, कविता लिहित असेल, कोणी ग्रंथ पुस्तकं लिहित असेल, कोणी अजून काही कला करत असेल, तर ते लोक उपाशी मरत नाहीत, नाही का? आणि म्हणून अंगी कलागुणही असले पाहिजे. परंतु हे जीवन जे आहे, भगवान म्हणाले ते वाया नाही गेलं पाहिजे. हे जे आपल्याला जीवन मिळालंय ना, आता आम्ही लोकांकडे पाहतो आहे, आपण सर्वजण, काही लोक असे जगतायत की जणू काय आपण मरणार नाही. बघा तुम्ही लोकांकडे, बस मी, माझं हे शरीर, माझे कपडे, माझं घर, माझी गाडी आणि नातेवाईक, मित्रमंडळी, बस चाललंय म्हणून चाललंय, कोण क्या करताय, नाही का? भगवान म्हणाले जीवन अनमोल आहे, खाण्यापिण्यासाठी जीवन नाही आहे, अजून भरपूर काही करू शकतो. जसं भंते म्हणाले की मन मिळालंय माणसाला, बरोबर की नाही? माणसाला मन आहे ना, प्राण्यांना मन नाही आहे किंवा त्याला सदसद विवेक बुद्धी नाही आहे प्राण्यांकडे. माणसांकडे सदसद विवेक बुद्धी आहे. माणूस एकमेकांना मदत करू शकतो, माणसाला चांगलं काय वाईट काय ते समजू शकते, सत्य काय असत्य काय, चांगलं काय वाईट काय, बरं काय, हे माणसाला समजू शकते. म्हणून भगवान म्हणाले की जीवन असं असावं की ते कुणाच्या तरी कामी पडावं. जीवन असं असावं ते कुणाच्या तरी कामी पडावं. त्यामुळे हे जीवन जगत असताना आता मी बसल्यानंतर विचार करत होतो की जन्मदिवस वाढदिवस होतात लोकांचे, कुणी हॉटेलमध्ये जाते, कोणी पार्टी देते कुणाला, पार्टी खाते कुणाची तरी, नाही का? पण फार कमी लोकांना असं सुचते की बा आपला जन्मदिवस आहे तर आपण काहीतरी चांगल्या लोकांना घरी निमंत्रित करून त्यांना भोजन आदी दान देऊन त्यांच्याकडून काही संत महापुरुषांचा उपदेश ग्रहण केला पाहिजे. हे फार कमी लोकांना सुचते. हे सुचणं म्हणजे श्रद्धा आहे, हे असं सुचणं म्हणजे धार्मिकता आहे, आणि हे असं सुचणं म्हणजे आपल्यात कुठेतरी चांगुलपणा आहे.
हे त्याचं लक्षण आहे. नाही तर आता मी सांगितल्यानुसार लोकांना चांगलं काही सुचत नाही. सुचते का? चांगलं सुचत नाही, वाईट लगेचच सुचते, चांगलं सुचत नाही. हॉटेलमध्ये गेलो पाहिजे, केक कापला पाहिजे, हॉटेलमध्ये गेलो पाहिजे, कोणतं कोणतं जेवण केलं पाहिजे, नाही का, अजून काय काय केले पाहिजे, कपडे घेतले पाहिजे, काय घेतलं पाहिजे, हे सुचते लोकांना. पण या निमित्ताने हा क्षण, हा दिवस एक अविस्मरणीय आपण ठरवावा आणि तोही अध्यात्माला इम्पॉर्टन्स देऊन, महत्त्व देऊन आपण हा दिवस एक अविस्मरणीय ठरवावा, असं फार कमी लोकांना सुचते. ते आपल्याला सुचलं, नक्कीच आपण पुण्यवान आहात. एकदा भगवंताच्या जीवनामध्ये, भगवंताच्या काळामध्ये भगवान श्रावस्तीला राहत होते. राजा प्रसेनजित दुपारच्या वेळी भगवंताकडे आला होता एकदा. ॲक्च्युली सकाळी आणि संध्याकाळी वंदना प्रवचन व्हायचं विहारामध्ये. दुपारी आराम करण्यासाठी किंवा ध्यान करण्यासाठी अशी भिक्खूंची आणि भगवंताची एक दिनचर्या असायची. मग राजा प्रसेनजित श्रावस्तीत जो होता तो भगवंताकडे दुपारी विहारात आला. भगवंताला वंदन केलं त्याने. भगवंताने त्याला विचारलं, महाराज असे दुपारी तुम्ही विहारात आज कसे काय आलात अचानकपणे? तेव्हा राजाने सांगितलं, प्रसेनजित राजाने, भगवान मी नगरामध्ये गेलो होतो, एक सावकार मरण पावला आहे, त्याची जी संपत्ती आहे तर ती संपत्ती त्याला कोणी मूलबाळ नसल्यामुळे ती राजाच्या स्वाधीन करण्याचा आमचा नियम आहे आणि म्हणून ती संपत्ती आपल्या राज कारभारामध्ये घेण्यासाठी म्हणून मी तिकडे गेलो होतो. लोकांना पाठवून दिलं राजवाड्यावरती आणि रस्त्यातूनच आता विहार आहे, भगवंताचं आपण दर्शन घेतलं पाहिजे म्हणून मी विहारात आलो आहे. तेव्हा भगवान बुद्ध समय सूचकता पाहून, प्रसंगावधान साधून कुणाला काय किती बोलायचं आहे हे भगवान बुद्ध बरोबर ओळखायचे, स्कॅन करायचे माणसांनाच. आपण कागद स्कॅन करतो, भगवान माणसांना स्कॅन करायचे, कोणाला कोणता खुराक द्यायचा आहे, किती खुराक द्यायचा आहे. जसं डॉक्टर ओळखतात स्टेथोस्कोप लावून आपल्याला कोणता आजार आहे, कोणत्या लेवलला आहे, मग गोळ्या द्यायच्यात की इंजेक्शन द्यायचे, नाही का, तसे भगवान ओळखायचे असे माणसाला पाहिलं. मग राजाने ते सांगितलं होतं की भगवान असा असा आहे, त्याला मूलबाळ नव्हतं, तो सावकार होता. मग भगवंतानं त्याला मुद्दा म्हणून त्याच्याबद्दल माहिती विचारली की मग तो कोण होता, काय होता, कसं जीवन जगत होता, वय काय होतं वगैरे वगैरे. त्यावर तो राजा म्हणाला, भगवान माझ्या मनात काही प्रश्न निर्माण झाले आहे त्या व्यक्तीच्या बद्दल. सावकार जो मरण पावला तो खूप श्रीमंत होता भगवान, खूप श्रीमंत, त्याचे नोकर चाकर होते त्याच्या घरी, त्याचा मोठा वाडा होता, घर होतं मोठं त्याचं, रथ होता, सगळ्या गोष्टी होत्या. परंतु तो एवढा कंजूस होता, एवढा कृपण होता की तो दोनच वस्त्र अनेक वर्षापर्यंत वापरत होता. रथ त्याचा जीर्ण झाला होता, परंतु त्याने नवीन रथ मात्र बनवून घेतला नाही. त्याच रथात बसून तो इकडे तिकडे जायचा. जेवायला म्हणाल तुम्ही तर एक डाळ आणि भात एवढंच त्याचं जेवण असायचं. हालाकी तो रोज पंचपक्वान खाऊ शकत होता, एवढी श्रीमंती होती, मात्र तो एकदम डाळ आणि भातच खात होता. संपत्ती त्याने जतन करून ठेवली होती, ना स्वतःसाठी संपत्ती वापरत होता, ना दान धर्मामध्ये संपत्ती वाटत होता. हालाकी त्याच्याकडे मुलं बाळ नव्हते किंवा ती संपत्ती जतन करून ठेवावी, कुणाच्या तरी कामी येईल याचा काही विषय नव्हता. मग त्याच्याकडे जी संपत्ती होती, एक तर त्याने जिवंत असताना तिचा उपभोग घेतला पाहिजे होता आणि दुसरी गोष्ट त्याने ती दान धर्मात वापरायला पाहिजे होती, पुण्य झालं असतं. तसं केलं नाही. भगवान याचं काय कारण आहे? तर भगवान म्हणतात की महाराज हे असंच आहे. काही लोक जीवनभर संपत्ती कमवून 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 ठेवतात, अतिशय कृपण आणि कंजूस असतात, ना संपत्तीचा स्वतः उपभोग घेतात, ना नातेवाईकांना, ना मुलाबाळांना, ना स्वतःसाठी, ना दानधर्मामध्ये संपत्ती वापरतात. आणि ती संपत्ती मग ते मृत पावल्यानंतर त्यांची इच्छा असो अथवा नसो दुसऱ्याकडे ती संपत्ती चालल्या जाते. नाहीतर अग्नी ती संपत्ती नष्ट करते, नाहीतर पाणी ती संपत्ती नष्ट करते, नाहीतर राजा त्या संपत्तीवरती डल्ला मारतो. भगवान त्याला उपमा देऊन सांगतात की ज्याप्रमाणे जंगलामध्ये एखादा तलाव आहे आणि गावाच्या बाजूला एक तलाव आहे. तलाव तलावच आहे, बरोबर, परंतु जंगलातला तलाव कधी कधी असा असतो की त्याच्या पाण्याचा वापर कोणीच करत नाही, बरोबर आहे, मग तो जागेवरच आटून जातो. याच्या उलट गावाच्या बाजूला असलेला जो तलाव असतो, लोक त्या पाण्याचा वापर करतात आणि लोक त्या पाण्याचा वापर करत असल्यामुळे अजून अजून नवीन पाणी त्याच्यामध्ये जमा होऊ शकते किंवा जे पाणी आहे ते घाण होत नाही लवकर आणि लोकोपयोगी होत ते पाणी येते आणि त्यामुळे त्या पाण्याचा फायदा आहे. या दोन्हीपैकी कोणता तलाव चांगला असं विचाराल तर महाराज जो गावाच्या बाजूला तलाव आहे तोच तलाव कामाचा आहे. ज्याचा काहीच उपयोग होत नाही तो कितीही मोठा तलाव असला परंतु तो जंगलात जर असला तर त्याचा काय उपयोग. आणि छोटा जरी तलाव असला तो लोकांच्या कामी पडत असेल, लोक त्यातलं पाणी वापरत असतील, पशु पक्षी माणसं त्याचं पाणी वापरत असतील तर तो तलाव कामाचा आहे. असं जीवन काही काही लोकांचं गावाजवळच्या तलावासमान आहे काही लोकांचं जीवन, आणि काही लोकांचं जीवन जंगलातल्या तलावासारखं. जन्माला येणे मोठं होणे, मायबाप लग्न लावून देतात, लेकरं जन्माला घालणे, त्या लेकरांना मोठं करणे, शिक्षण देणे, त्यांचे लग्न लावून देणे, पुन्हा त्यांचे लेकरं सांभाळणे आणि आजार झाला की बटन दबलं की निघून जाणे, नाही का? तर ते शेवटी विचारलं, बा कुठे गेले होते, काय केलं, नाही का, काय शिल्लक राहिलाय, काय ठेवलंय, किती लोकांचं भलं केलं. बेरीज वजाबाकी जर आपणच आपल्याला जाता जाता जर विचारली, आणि तशी वेळ प्रत्येकावर येते बघा. शांतपणे निवांतपणे फार कमी लोकांना मरण येत असते. तुम्ही जर पाहत असाल मरणाऱ्या लोकांना, तुम्ही जर कधी पाहिलं ना, हातपाय खोरून मरणारे, डोळे फाडून मरणाऱ्या लोकांची संख्या 90.9% असते आणि शांतपणे मरणाऱ्यांची संख्या फार कमी असते. बघा तुम्ही कोणत्या मृत्युमुखी पडणाऱ्या माणसांकडे, बायांकडे पहा तुम्ही, ते वयस्कर असो का तरुण असो, हातपाय खोरून मरणारे, डोळे फाडून मरणारे, कॉटवर ठेवले ते खाली ठेवा रे, खाली ठेवले ते वरती ठेवा रे, पोरीचं तोंड दाखवा रे, पोराचा फोटो दाखवा रे, नातू दाखवा रे, कपाटाच्या चाब्या याच्यात हातात द्या रे, नाही का, धान्यात हात घाला रे, तांदळात हात घाला, कणगीत हात घाला, अजून कशात हात घाला रे, मरण येईना म्हणून लोक परेशान असतात बघ. तर भगवान म्हणाले की अशा प्रकारचं जीवन आहे की जे पश्चाताप करून आपल्याला शेवट करत असते. तर भगवान म्हणाले असं पश्चाताप करून मरण येण्यापेक्षा हे जीवन आपल्यालाही आनंद देणारं ठरलं पाहिजे आणि आपल्या संपर्कात जे कोणी लोक आहेत त्यांनाही आनंद देणारं हे जीवन ठरलं पाहिजे. आम्ही नेहमी सांगतो, पैसा येतो जातो, पण भंतेजी आता जे म्हणाले की हे शरीर नाशवंत आहे, आपण आंधळे होऊ शकतो, आपण बहिरे होऊ शकतो, आपलं हार्ट हृदय कमजोर होऊ शकते, नाही का, दृष्टी कमी होऊ शकते, कमरेतून वाकू शकतो, मांडी दुखू शकते, पाय दुखू शकते, गुडघा दुखू शकते, पाय मोडू शकते, हात मोडू शकते, बोट कशात जाऊ शकतात, जखम होऊ शकते आणि शरीर नासू शकते, काय काय होऊ शकते, नाही का. म्हणजे कोणीतरी दुसरा आजारी पडले आणि दुसऱ्याला कोणाला तरी एखादा गंभीर आजार झालाय किंवा दुसऱ्याला जखम झाली आणि दुसऱ्याचं बोट गेले आणि मला काहीच होणार नाही, असा काही विषय आहे का? त्या वर्धेजवळ 6 लोक मेले म्हणजे आपण जाणार नाही, आपला ऍक्सिडेंट होणार नाही, आपल्याला काहीच होणार नाही, लगे 100च क्रॉस करू आपण, असं काय आहे का? <laughs> असं नाही आहे काही. म्हणून भगवान म्हणाले की वर्तमान आपल्या हातात आहे, वर्तमान आपल्या हातात आहे, भविष्य आपल्या हातात नाही आहे आणि भूतकाळ निघून गेलेला आहे. भगवंताला विचारलं, भगवान जीवन कसं म्हणजे कधी आणि कसं जगावं? तेव्हा भगवान म्हणाले वर्तमानामध्ये जगता आलं पाहिजे, आत्ता हॅप्पी असलो पाहिजे. कणिक भरू भरू, कणिक भरू भरू ठेवली, पेटी भरू भरू ठेवली, कपाट भरू भरू ठेवले, भरू भरू ठेवले, ठीक आहे भरावं, परंतु ते भरण्यातच दंग होऊन एक दिवस बटन दबून निघून जावं, त्याला काय अर्थ?
नाही का? वर्तमान जीवन जर आपलं आनंदी नाही आहे, वर्तमानामध्ये आपल्याला सुख नाही आहे, ते भविष्य कोणी पाहिलं? कबीर म्हणतात तसं, कल करे सो आज कर, आज करे सो अभी. कल किसने देखा है और कल कब आता है? कल नहीं आता. कोणाचा कल येतो? उद्या येते का आपल्या जीवनामध्ये? उद्या येईल की नाही ह्याची गॅरंटी नाही आहे. आणि म्हणून तुम्ही जे जीवन जगत आहात ह्या तुमच्या कलेच्या माध्यमातून खरोखर ते आनंददायी जीवन आहे तुमचं. आणि विशेष म्हणजे तुम्ही धार्मिक आहात. आम्ही लोक पाहतोय आता लहानपणापासून या भिक्खू जीवनामध्ये आहे, बरेच लोक पाहतो आम्ही. भगवान तर स्कॅन करायचे, आता आमचं काही तेवढं ज्ञान नाही, आम्ही काही सम्यक संबुद्ध नाही, अरहंत नाही, पण माणसांमध्ये, वेगवेगळ्या माणसांमध्ये राहिल्यामुळे लोक थोडंफार ओळखायला येतात. असं पाहिलं एक दोन मिनिटं चेहऱ्याकडं कोणाच्या पण की लोक ओळखायला येतात. कारण हे जे आहे की नाही एवढं, हा आपला आरसा आहे प्रत्येकाचा, माझा तुमचा. आपण खुश आहोत की नाही, आपण संयमी आहोत की नाही, आपण शांत आहोत की नाही, आपण प्रेमळ आहोत की नाही, आपल्यात आपुलकी आहे की नाही, आपल्यात विनम्रता आहे की नाही, इथंच समजते. हे हातावरून समजत नाही, पायावरून समजत नाही, बाकी कुठल्या बॉडीच्या पार्टवरून समजत नाही. हा आपला आरसा आहे. आपण कसे आहोत, आपण रागीट आहोत का, आपण संशयखोर आहोत का, आपण अहंकारी आहोत का, आपल्या मनामध्ये ईर्ष्या आहे का, हे सर्व इथून समजते बघा. चर्या आहे तुम्हाला, चर्या ज्ञान आहे, ही चर्या आहे. आपण भलेही म्हणजे दिसायला सुंदर असू, परंतु ही चर्या सांगते. भगवान बुद्ध म्हणाले की आपण कसे आहोत. आणि म्हणून आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत चांगलेच असलो पाहिजे. आता मी सांगितलं ना, बाडराचे फुलं कोण्या कामा येत नाहीत, हालाकी फुलं ते पण आहेत नाही का. हे फुलं कामाला आले. गुलाबाचं फुल सगळ्यांना आवडते, गुलाबाचं फुल सुगंध घेत राहतील लोक, पूजेला ठेवतील लोक, कोणाचं स्वागत करण्यासाठी वापरतील लोक. फुल फुलच आहे, पण फुलामध्ये फरक आहे. आणि म्हणून जीवन हे अनमोल आहे, आपल्या वाट्याला आलेलं आहे. त्यामुळे लोकांकडे आम्ही पाहतो कधी कधी तर लोक धुंदीत जीवन जगतात, अपनी अपनी धुन में लोग जीवनयापन करते. कुणाला पदाचा अभिमान आहे, कुणाला श्रीमंतीचा अभिमान आहे, कुणाला मुलांचा अभिमान, कुणाला कुठला अभिमान मीन्स काय, तर गर्वच आहे लोकांना. अभिमान कसला? अभिमान वेगळा आणि गर्व वेगळा. लोक गर्व करतात, अहंकार करतात की माझ्यासारखं कोणी नाही, आमच्यासारखं कोणी नाही. परंतु आम्ही तुमच्याकडे पाहतो आहे, मी हे यासाठी म्हणतो आहे की असं काहीतरी अंगी कला असताना किंवा आपण कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी असताना किंवा आपण प्रसिद्ध असताना धार्मिकही असावं, आपल्यामध्ये सेवाभावही असावा, आपल्यामध्ये श्रद्धा पण असावी, असे लोक कमी आहेत. काही लोक आम्ही पाहतो, आता जसं सांगितलं की ते कशातच नाहीत आणि काही लोक मात्र कुठल्याही उंचीला गेले तरी ते मात्र चांगल्या विचारांना सोडत नाहीत. तुम्ही त्यापैकी आहात म्हणून तुमचं अभिनंदन आहे आणि तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आहेत. निश्चितपणे या निमित्ताने तुम्ही जे काही भिक्खू संघाला इथे बोलावलेलं आहे, जी काही आपली श्रद्धा इथे आपण प्रकट केलेली आहे, या श्रद्धेच्या योगे आज या निमित्ताने या प्रसंगी जे जे म्हणून काही आपण पुण्यकर्म करीत आहात, आत्तापर्यंत आपल्या परिवाराच्या वतीने जे जे म्हणून काही पुण्यकर्म संपादित करण्यात आलेलं आहे, त्या संपूर्ण पुण्यकर्माच्या प्रतापाने बुद्ध, धम्म आणि संघाच्या अनुकंपेने आपणास निरोगी आणि उदंड आयुष्याचा लाभ होऊन परिवारास सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त होत राहो, अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून मी माझ्या शब्दांना इथे पूर्णविराम देतो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.